हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणीनो जेवायला. मस्तपैकी बेत आहे आज, अंड्याचं कालवण.
चला या जेवाय.
चला चला जेवायला चला. अंड्याचं कालवण, बेसन पोळी मला द्यावं त्याच्यात बेसन पोळी खाऊ द्या उलिशे. जेवाय चला भावा बहिणीनो, एक नंबर बेत, नाथ खुळा बेत. हो का, मागच्या कॅमेऱ्यात दाखवते तुम्हाला. हो का, अंडा तरी, अंडा तरी, बेसन पोळी. दाजी खात्यात बेसन पोळी. पुरी ना, चला जेवाय.
अगं, ते अंडे आहेत का?
हा.
ते टरफला चिकटूनच बसलेले आणि ते सारखं निघायचं टरफलाला ते.
हो का, चला जेवायला. मुळ्याची चटणी सकाळची, खरडा आहे का नाही?
खरडा पण आहे टमाट्याचा.
पिया, जेवायचंय. बघ काय काय दाखव.
तुला पाहिजे का?
खरडा टमाट्याचा, मुळ्याची चटणी, बेसन पोळी, बाजरीची भाकर, अंड्याचं कालवण. चला जेवायला. खातो आता आम्ही. मस्त पैकी जेवणाचा बेत आहे. मला लागली भूक भावा बहिणीनो, मला काय दम निघ ना, जीवती बाया. माझ खोळा अंडा तरी.
शिजलंय का टमाटर?
हम्म. एक नंबर.
दमाने दमाने या.
अंड्याचं कालवण का खायला?
घ्यायचंय ना, ही घेते आधी वाढून.
मग जरगड जेवण.
हो?
काय मग ती एक चपाती घेऊन खाल्ली तर माझी दुखत गेली.
मस्त जेवण.
नको बाबा.
कसं नाही आवडत खायला.
टमाटा काय?
इकडे बस पोरी. आलो जरा पाणी पिणी पिऊ.
मामानं माशांना या सगळ्यांनी जेवायला घेतलंय सगळं थोडं थोडं.
मामा
सगळं मोठं थोडं थोडं.
खायला तेवढा जादा घेतलाय.
पोरी जेवायचं जेवायचं बसतो.
मला तर इतकं भूक लागली ना, चल नव्हती.
पाणी बसतो का जरा मी इथं? दिसतोय का बा बहिणीला? काय आहे? मोटर नाही गेलो. काय आहे, पोटात जरा लईच खळबळ वाजायला लागलं, कुरकुर करायला लागलं पोट. एक चपाती.
मला पण गोळ्या चालू आहेत ना तेव्हापासून आताडीच वाटतात भूक लागली की.
ती मगाशी एक चपाती ती काय म्हणतात केलेली काय ह्याचा मुळा, ती एक चपाती खाली तर भूकच गेली माझी, जीवशीच वाटाना मला.
मुळं.
पाणी पिलं की गार लागतं.
तब्येत परत सुटायला लागली माझी.
कुठं लागे माझीच का स्वतः घाला तब्येत मग.
माझी पण.
महिना झाला घरी आहे मी, तरी काय नाही फरक. हा.
अहो पप्पा,
तुम्ही दोघी, तुम्ही ना ही आणि तुम्ही ना सारख्याला वाढते तर आम्ही तिघे सारख्याला वाढते.
नाही, तू मध्यम आहे. तू मध्यम आहे.
हाय, मी खाल्ल्यावर जरा जाड होते.
तीन मी एका लेवल मध्ये आलो.
मम्मी, तू खा एवढं खात नाही तरी तू वाढत चालली आणि आम्ही किती खातो तरी आम्ही वाढत नाही.
बघा आलं का?
<laughs>
हम्म.
आमच्या अंगावर काय थोडी बी चरबी आहे ना.
हम्म.
पिलो, चल ना जेवायला. झालं सगळ्यांचं जेवण, मग बसायची जेवाय. पोरगीची बोलत बसली फोनवर तिकडे जाऊन
तुझ्या मैत्रिणीला बोल.
मैत्रिणी बरोबर.
काय ती पेपरचं काय तर म्हणतात.
हम्म.
पेपरच ना.
हम्म.
जेवण घेऊन मग बोलत बसतो बरोबर.
नाही झालं की पेपरचं तिला विचारायचं होतं उद्या सर म्हणले परत द्या क्लासमेट सगळ्या.
हा.
हा, म्हणून तिला विचारायचं होतं.
तुला कालवण आणलं तो. बेसनाची पोळी एकदम मस्त आहे.
तुम्ही जेवला का बाबा?
जेवलो बाबा मी.
मग काय संपत आलंय ग? इथं म्हणतोय कालवणच संपलं.
तुला यायलासाठी म्हणत होता.
चांगलं झाले का?
हम्म.
एक देऊ का अंडे?
हम्म.
बस. शिवडी, तू नाही खाल्लं अंड कालवण?
तुझ्या चकल्या काही संपनातच आले.
माझी आवडते ती लवकर संपत नाही.
लावलं जेवायला.
गडी बरं आपलं म्हणलं टाइमपास काय, एकदा झोपलं की झोपलं मग.
टीव्ही तर बघाय टाइमच होत नाही.
आणि आपण काय लय वेळ बघतो का नाही?
सगळ्यांनी जेवायला मामा मावशीने.
पप्पा, 30 क्रीम लावा ना.
हा.
30 क्रीम राहिली.
कसलं आहे आता ती?
रोबोटची.
काय रोबोट?
तिला रोबोट <laughs> यायला लागलं.
ते राहू द्या. रोबोट रोबोट करते आपल्या अदालतला.
ए, कोण आहे?
भूताची अदालत लावा.
आवाजाला काय झालंय?
ती भूत भूत करते, ही रोबोट रोबोट करते.
लावाय.
लावा.
शिवाने भाकर घे. त्यात ठेव.
अरे.
चटको चटको का? घे.
लावा ना पप्पा ती.
हा.
लावा ना.
थांब रे, जेवण करा लावू. करा ना पोटभर जेवा. ते टीव्हीच्या नादात तुम्हाला जेवण सगळं जाईना.
उलट त्याच्या नादात जेवण जात.
हा.
त्याकडे बघत बघत जेवण जात बाप्पा. किती खातंय कळत नाही आपण.
असं का? काय बाबा, काय खरं नाही बा.
सगळ्यांचे जेवण झाले तरी तिकडे बघत बघत.
काय देऊ?
तिला दिवे नेऊन तिकडं आता.
आत्ताच नाही लावा, तुमचं जेवण होऊ द्या मग लावू.
वर आम्ही बघतो.
नवऱ्याने ओळखून घेतलंय भाऊ बहिणीनं, मी बोलत नाही त्याच्यामुळं टीव्ही काय चालू होणार नाही. हा.
तुझं डोळ, तुझ्या डोळ्या वटारलेलंच बघून.
म्हणूनच सांगते सगळ्या भावा बहिणींना, नवऱ्याने ओळखून घेतलंय.
डोळ्यावर सगळं असतं.
बोलायची गरज पडत नाही.
ये गुब्बारा है ना मोटा बड़ा हो गया है ना.
तो समज जाने का.
मग मी असे डोळे वडारते.
सब रुक गया.
मग असं केलं की सगळे टीव्ही बंद.
पावरच आहे तेवढा रोबोट सारखा.
आ?
ते ती म्हणत ना आदेश मेरे आका, म्हणून एकदा आदेश मेरे आका,
आका मेरे आका, आदेश मेरे आका,
लावू का टीव्ही?
लाव का टीव्ही, खुल जा सिम सिम. काय खाजायला लागलं बाबा आणि मोकार नुसतं.
खुल जा सिम सिम.
ते अंगाव दे रे अपूर्वा, जरा गारच लागायला लागली बाई.
देता हूँ.
बघा जीवली काला चुरला, आता पोटात भर पडली तेव्हा जाऊन कुठं बरं वाटलं. हा, खाल्लं बैद.
हात धुवून आले.
आता असं वाटायला लागलं की आपलं जाऊन आपलं अंगावर घेऊन झोपावं.
झोपा की मग, कोणी हरवलं तुम्हाला?